नमस्कार, Vishvamat news channel मध्ये मुक्त संवाद करण्यासाठी आज आपल्यासोबत ज्यांनी की शेतकरी ते एक उत्कृष्ट उद्योजक इथपर्यंत मजल मारलेले सन्माननीय दत्ता दत्तात्रय लांडगे हे आपल्या आज सोबत आहेत. आमच्या मुक्त संवाद मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्ते.
नमस्कार.
तर शेती करत असताना ते या व्यवसायाकडे वळालेले आहेत, तर त्यांना आपण सुरुवातीला असं विचारू की या आपण या व्यवसायाकडे कसे वळालात?
नमस्कार. प्रथमतः आपल्या न्यूज चॅनलचं एक हार्दिक अभिनंदन. एक छोट्या शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही बोलण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. प्रथमतः माझं नाव सांगतो, अं, दत्तात्रय बलभीम लांडगे. माझं मूळ गाव खोंदला आहे, जे की कळंबपासून सात किलोमीटर अंतरावर आहे. एक शेती हा व्यवसाय, मूळ व्यवसाय शेती, ह्या व्यवसायापासून काहीतरी एक नवीन करावं किंवा काहीतरी एक जोडधंदा असावा, एक अशी एक वडिलाची खूप दिवसापासून इच्छा होती. त्याच्यामध्ये मग शेतीमध्ये त्याच्या पूरक व्यवसाय भरपूर असतात, पण त्याच्यापेक्षा एक वेगळं काहीतरी शहरामध्ये एक आपला ठसा उमटण्यासाठी एक वडिलांनी बाबा तू काहीतरी बाहेर गेल्यानंतर कर, एक अशी एक इच्छा त्यांची व्यक्त केली. मग मी दहावी अकरावी झाल्यानंतर मग ह्या क्षेत्रामध्ये वळालो.
बरं, आपलं बालपण कुठे गेलं आणि बालपणीचे काही आठवणी असतील तर त्याविषयी.
निश्चितच बालपणाच्या गोष्टी काढल्यानंतर माणसाला एक <laughs> वेगळाच एक आनंद निर्माण होतो. अं, तसं जर बालपण पूर्ण माझं खेडेगावातच गेलेलं आहे, खोंदला या ठिकाणी. एक शेतकऱ्याच्या मुलाला शेतीशिवाय आणि त्याच्या काय म्हणता येईल त्याला, आईवडिलाच्या सानिध्यामध्ये राहण्याचा जो आनंद असतो तोच एक आनंद त्याच्या आयुष्यातला एक ते शिदोरी असते त्याची. ते तशा पद्धतीनं मी पहिली ते दहावी हे पूर्ण माझं शिक्षण आणि बालपण माझं गावी गावी गेलं माझं.
बरं, आपण आई वडिलांचा विषय काढला तर आई आणि वडील काय करत होते नेमकं व्यवसाय वगैरे?
आई आणि वडील शेतात शेतातच काम करायचे, शेतात काम करायचे आणि शेती अशी तुटपुंजा त्याच्यातून उदरनिर्वाहासाठी जे लागणारे आहे ते तुटपुंज भागायचं सगळं. आणि आता मात्र चांगलं व्यवस्थित ठीकठाक आहे सगळं.
हम्म हम्म. चालतंय. मग आपण शेती करत असताना इथे एक जोडधंदा असावा म्हणून आताच आपण सांगितलं की जोडधंदा आपण नेमका हाच व्यवसाय क- अं, निवडण्याचं काय कारण नेमकं? का- काही तसं काही वाटलं नेमकं?
हा, हा, तुम्ही खराच मुद्दा छान काढला की आपल्या समाजातील लोकांचा भास असतो की व्यवसाय करायचा, व्यवसाय करायचा तर सहा महिन्यामध्येच आपण मोठं झालं पाहिजे, व्यवसाय केल्यानंतर चाललाच पाहिजे, व्यवसाय केल्यानंतर तो टिकलाच पाहिजे, व्यवसाय केल्यानंतर मी मोठा झालो पाहिजे त्याच्यातून.
हो हो असं वाट
पण एक व्यवसाय असा असतो की एक छोटंसं जसं रोपटं लावतो तशा पद्धतीने एक व्यवसायाकडे पाहिलं पाहिजे की ते बीज रोवल्यानंतर त्याला मोठं व्हायला किंवा लगेच फळं थोडीच लागणार आहेत त्याला, ते त्याला थोडा वेळ लागतो कुठल्याही गोष्टीला.
नाही नाही बरोबर.
ते तसं अं, ज्यावेळेस आपण व्यवसाय सुरुवात केला त्यावेळेस अगदी छोट्या अं, याच्यापासून सुरुवात केली होती. केवळ नव्वद हजार रुपयाच्या भांडवलापासून मी सुरुवात केलेली होती आणि आज अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत मला. आणि तुमच्यासारख्याच्या सगळ्याच्या सहकार्यानं आणि समाजानं तितकं उचलून धरलं की लोकांमध्ये जे आपलेपणाचा भाव असतो तो त्या भावनेनं मला त्यांनी लोकांनी सहकार्य केलं.
की नक्की नक्की. बरं, आपण हा अ, व्यवसाय सुरू केलाय. अ, या व्यवसायाकरता काही अडचणी आल्या का आणि भागभांडवल आपण कुठून उभा केला? कारण अनेक तरुण अ, बेकार आहेत, नेमकं त्यांना कळत नाही की आपण काय करावं, कसं करावं. तर आपण हे व्यवसाय उभा करताना अ, काही अडचणी आल्या आणि भागभांडवल कुठून अ, उपलब्ध केलं?
निश्चितच निश्चितच प्रत्येक व्यवसाय करत असताना भांडवल तर अनिवार्यच आहे, परंतु भांडवल असण्यापेक्षा माणसाची इच्छाशक्ती ही सर्वात मोठी असते.
सगळ्यात हो, नक्कीच नक्कीच.
त्याची इच्छाशक्ती ही सर्वात मोठी असते. जे माणसाला करण्यासाठी जे काही इच्छाशक्ती लागते ते इच्छाशक्ती हेच खरं भांडवल आहे त्यात.
हम्म.
आणि जो ताकदीनं उभा राहतो आणि मग त्याला समाजाचा असेल किंवा अन्य घरच्याचा सपोर्ट असेल ते हळूहळू होत राहतो.
नक्की नक्की.
आणि आर्थिक हाच विषय व्यवसायामध्ये आर्थिक हाच विषय एकच विषय असा नाहीये की भांडवल म्हणजेच आर्थिक असं नाहीये. समाजातील छोट्या छोट्या घटकापासून आपण जर टच त्याला राहत गेलो तर लोकांमध्ये आपण जर एक म्हणजे काय म्हणता येईल त्याला की इमानदारी जशी टिकती तशी त्या पद्धतीने जर समजा तुम्ही जर ग्राहकाबरोबर जर तशा टच जर राहिलो तर तुम्ही शून्य रुपयावर भांडवलावर जरी तुम्ही चालू केलं, व्यवसायाला भांडवलच असावं असं काही नाही.
हा. हो.
तुम्ही तिथून जर सुरुवात केली आणि लोकांमध्ये जर तुमची जर एक ठसा उमटत गेला तर तुम्हाला ऑटोमॅटिक भांडवल गोळा व्हायला चालू होतं. आणि आता जो अडीअडचणीचा जो विषय काढला तर मी ज्यावेळेस छोटा व्यवसाय चालू केला होता त्यावेळेस बऱ्याच कंपनीने मला माल नाकारला होता देण्यासाठी.
हा हा. हा नक्कीच. हो.
त्यावेळेस रिक्वेस्ट करायचं होतं आम्ही कंपनीला की बाबा आम्हाला फॉर एक्झाम्पल पॅरागॉन द्या, हे द्या, ते द्या.
हो हो.
कंपनीने म्हणायचं तुम्ही चेक द्या, तर त्यावेळेस आमच्याकडे चेकबुक नसायचं.
हा हा. नक्कीच नक्कीच.
मग ते म्हणजे इतकं छोट्या छोट्या गोष्टी, मग ते कंपनीने आम्हाला रिजेक्ट करायचं. कंपनीने रिजेक्ट केल्यानंतर आम्ही कंपनीला रिक्वेस्ट करायचं बाबा आम्ही थोडं थोडं घेऊ.
हो.
मग ते असं करत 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 आज ह्या स्टेपला पोहोचलो. आणि आज त्या कंपन्या आमच्यापाशी यायला टच व्हायला मला इच्छुक आहेत कंपन्या.
हा हा. हा. बरोबर.
हा,
बरं, आपल्या दुकानचं नाव आणि आपल्याकडे कुठली कुठली व्हरायटी, कारण अ, लोकांना ते व्हरायटी माहिती झाली पाहिजे लोक, कारण आपल्याकडे आहे पण अ, त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर त्याविषयी थोडं.
आता सध्या श्रीदत्त फुटवेअर या नावानं माझा शॉप चालू आहे. श्रीदत्त फुटवेअर याला एक अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्याचं जर व्याप्ती म्हणायचं म्हटलं तर पूर्ण कळंब तालुक्यातील लहानातल्या लहान मुलाला जरी विचारलं की दुकानचं नाव आहे.
नक्की नक्की.
आणि विशेष म्हणजे तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं मी आज मोठा झालोय असं म्हणता येणार नाही, पण लहानाचं निश्चितच एक दोन पाऊल पुढे सरकलोय, त्याच्याबद्दल तुमचे पण धन्यवाद आहेत मला.
प्रगती. हं.
आणि याच्यात माझ्याकडे बाटा, रेड चीफ आहे, वुडलँड आहे, स्पार्क कंपनीचे आहेत, अशी पूर्ण असंख्य व्हरायटी माझ्याकडे आता सध्या उपलब्ध आहे. आणि एक मला एक छोटंसं उदाहरण सांगा वाटतंय या व्हरायटीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर, की जे अकरावीला बारावीला आम्हाला शिक्षक होते तरकशे सर म्हणून, तर ते इंग्रजीमधलं मला समजायचं नाही काही, परंतु ज्यावेळेस या नवीन शॉपमध्ये त्यांनी अठरा वर्षानंतर माझ्याकडे आले त्यावेळेस त्यांनी काउंटरवर वडील बसलेले असताना कस्टमर करणारे आमची घरचे, आमची पत्नी ग्राहक करत होती, मी ग्राहक करत होतो.
हं, हं. हं, हं.
त्यांनी आमच्या वडिलांना सांगितलं की हे तर वळसरकर पॅटर्न तुम्ही राबवला इथं.
हां.
मग ते जरी त्या काळात मला जरी समजा इंग्रजी समजत नसली तरी मला त्याचा तरकशी सरांची आज इंग्रजी समजली की <laughs> की व्यवसायामध्ये आपण कुठपर्यंत आलो,
हं, हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे ते पोच पावती मला
हं, हं.
मला मिळाली त्यात.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. अ, आपण व्यवसाय करताय त्याबरोबरच आपलं मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं की सामाजिक कार्यामध्ये देखील आपण अग्रेसर असता, तर सामाजिक कार्याविषयी थोडं जरा.
अगदी अगदी अगदी. सामाजिक कार्यामध्ये म्हणजे पूर्वीपासूनच आपण एक समाजाचं कुठंतरी एक टक्का देणं लागतो, एक अशी भावना माझ्या डोक्यामध्ये होती.
नक्कीच.
आणि आपण एक समाजासाठी एक आदर्श व्यक्ती किंवा आदर्श व्यापारी म्हणून कसं असू ह्याच्या विचारानं मी सतत हे असायचो.
व्यक्ती.
आणि त्यातली त्यात जर म्हणायचं झालं तर आता हे जे जरांगे पाटलांनी आपल्याला जे मराठा समाजाबद्दल जे त्यांचं खरंच आदर्श आहे डोळ्यासमोर, तर ते जे मराठा समाजासाठी जे आपण करता येईल किंवा मराठा समाजाच्या मुलांनी, की मी म्हणत नाही की माझ्याकडे बघून, पण माझ्याकडे म्हणजे माझ्यासारख्या निर्व्यसनी मुलाकडं किंवा माझ्यासारख्या व्यवसायाकडे जर तुम्ही जर बघितलं तर जे की खरंच शून्य म्हणून व्यवसायाकडे बघितलं जात होतं, फुटवेअर हा व्यवसाय शून्य होता, त्या व्यवसायाला कशा पद्धतीने ग्रोथ घेता येतो हे माझ्याकडे उदाहरण आहे.
नाही. बरोबर. हो.
आणि मी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं भांडवल नव्हतं किंवा कुठल्या फक्त कंपनीशी टच राहून आणि समाजाशी टच राहून, आणि एक ग्राहकाला जर तुम्ही विचारलं तर ग्राहक तुम्हाला सांगतील की ही आपलं दुकान आहे.
हो, नक्कीच, नक्कीच.
एक आपलं जसं की आपण अं, बोलताना म्हणतो भारत माझा देश आहे, तर तसं ते म्हणजे आपलेपणाचा जो भाव असतो तो ग्राहकामध्ये जास्त आहे आणि त्याच्यामुळे मी आज टिकून आहे.
हा हा हा.
आणि म्हणजे मला मला काही करायची गरज लागली नाही, ते ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी अं, घडत गेल्या त्या.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यामुळे मला एक समाजाबद्दल, समाजाप्रती मला एक अं, म्हणजे भावना आहे, समाजाबद्दल एक हे आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येक समाजाच्या कुठल्याही कार्यक्रमाला याच्यात याच्यात मी इन्व्हॉल्व असतो, सहकार्य असतं माझं कुठले.
नक्कीच एखादा व्यवसाय म्हणा, एखादा धंदा करायचा म्हणलं की सर्वांना सोबत घेऊनच अ, चाललं पाहिजे. त्यासाठी तुमचा हा सामाजिक कार्याचा देखील अ, वसा पुढे चालू राहीलच. अ, कारण अ, असं आता आपण अ, मराठा विषयी काढला की का- कारण काही मराठा मुलं की अ, चप्पलचा व्यवसाय म्हणा, हे बुटाचा व्यवसाय म्हणला की थोडा जरा वेगळ्या ह्यानं त्यांना मग आपण कसा करावा असं त्यांच्या मनामध्ये असते, पण त्याला तुम्ही फाटा देत तुम्ही एक याच्यामध्ये एक वेगळं आपलं व्यक्तिमत्व निर्माण करून या कळंबसारख्या ठिकाणी आपलं एक उत्कृष्ट अशा पद्धतीचा हा मॉल या ठिकाणी फुटवेअरचा दत्त श्री दत्त फुटवेअरचा मॉल उभा केला आणि या कळंबमध्ये अं, सर्व लोकांना आपलंसं केलं आणि सगळं ग्राहक समजा अगर सगळं ग्राहक मायबाप म्हणतात आपण, ते सर्वांना आपल्याशी जोडलं गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर आजचा जो तरुण आहे की बे बेरोजगार आहे, अं, त्यांना आपण काय सांगाल?
बरोबर, अगदी. अं, तरुणासाठी माझा तर एकच संदेश राहील, व्यसनापासून दूर राहा आणि अं, नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारं बनलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
नोकरी, तुम्ही नोकरी मागता कुणाला?
हा.
नोकरी मागण्यापेक्षा अहो, मी एखादा छोटा मोठा व्यवसाय केला, माझ्याकडे चार दोन नोकर आहेत किंवा माझ्या घरचेच दोन तीन माणसं माझ्या घरचे आहेत, तर म्हणजे पाच सहा माणसाला, म्हणजे घरचे तीन आणि बाहेरचे दोघं तिघ जण, हे असे मिळून एक पाच सहा जणांचा उदरनिर्वाह होण्याचं साधनच आहे ना हे.
हा. हो. नक्कीच नक्कीच नक्कीच.
ज्या ठिकाणी आपण लोकांना व्यवसाय मागायला जाण्यापेक्षा, अं, आपण नोकरी मागायला जाण्यापेक्षा तर दुसऱ्यालाच आपण नोकरी देणारं बनलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
मी हा अ, संदेश लोकांना देऊ इच्छितो. आणि सर्वात महत्वाचं, तुम्ही निर्व्यसनी जर राहाल तर समाजाप्रती, समाजाला तुमच्याबद्दल एक अ, वेगळी ओळख निर्माण होईल. आणि आजकाल काय झालंय की सर्व अ, म्हणजे लहान थोरापासून अ, वयस्कर माणसापर्यंत पाहतो मी, सगळे लोक व्यसनी आहेत.
हम्म.
हे व्यसनापासून जर तुम्ही दूर राहिला ना, तुम्ही कमवण्यापेक्षा ते गोष्ट अ, महत्वाची आहे.
नक्कीच नक्कीच नक्की नक्कीच नक्कीच. अ, तरुणांनी की बाबा व्यसन न करता आणि कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असू द्या, तो चिकाटीनं केला पाहिजे.
हम्म. हम्म. चिकाटीने केला पाहिजे, चिकाटीने.
कारण सर्वात महत्वाचं कष्ट आणि चिकाटी जर असेल तर अ, त्या व्यक्ती सक्सेस नक्कीच होतो.
हम्म. अगदी अगदी.
आपण एक मार्मिक असं अ, तरुणांसाठी आपण एक संदेश दिलात आणि आपण अ, आपला सर्व आतापर्यंतचा प्रवास एकदम सविस्तर असा सांगितला. आणि शेवटी की आपलं श्रीदत्त फुटवेअर यासाठी मी आपल्या सर्व प्रेक्षक वर्गांना विनंती करणार आहे की आपण सर्वांनी एकदा नक्की या शॉपमध्ये भेट द्यावी. आपण एवढी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल Vishvamat न्यूजच्या वतीनं आपलं मनपूर्वक धन्यवाद.
हम्म.